हॅलो गाईज, हा माझा पहिला मोठा ब्लॉग आहे आणि मी आत्तापर्यंत मिनी ब्लॉग शूट करत होते, बट मी आज मोठा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आहे. ॲक्च्युली आज हरतालिका आहे आणि हरतालिकाची तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हरतालिकानिमित्त मी म्हणजे छोटीशी पूजा करणार आहे घरी. दरवर्षी मी उपवास करत असते, सगळ्याच बायका करतात तो उपवास. तर <laughs> माझा पहिला ब्लॉग आहे आणि हे बघा कसले घाण हसतायत मला. तुम्ही बोलून दाखवा इथं, हे कॉन्फिडन्स लागतं तिथं बोलायला पण. पाठीमागे कोणी काही बोलतं. तर आत्ता आम्हाला जायचं आहे बाहेर हरतालिकेची पूजा वगैरे घेण्यासाठी. त्यासाठी मी लिस्ट बनवते काय काय आपल्याला लागणार आहे. काय लागणार आहे? विळाचं पान,
सखी पार्वती.
माझी लिस्ट बनवून झाली आहे आणि मी आता शॉपिंग करायला जाणार आहे. आणि मेन म्हणजे काल मी मेहंदी काढायला गेली होती माझ्या मैत्रिणीकडे. म्हणजे आमच्या मामी पण तिकडेच असतात, यांच्या माझ्या मिस्टरांची मामी. आणि तिने मला इतकी सुंदर अशी मेहंदी काढून दिली. बघा ना, एक सेकंड कशी दाखवू तुम्हाला. इकडे ना तिने महादेवाची पिंड काढली आहे. ही मेहंदी खूप जास्त आवडली मला, खूप जास्त. आणि खूप छान वाटते ती हरतालिका निमित्त. आणि ही पूर्ण हात भरून काढली आहे, खूप सुंदर. आणि इकडे बघा ना, दिसत असेल तुम्हाला, अशी सुंदर अशी मेहंदी तिने काढली आहे. काल मी त्यांच्याकडे गेली होते आणि कालचे पण क्लिप मी यात ॲड करणार आहे, ते जाऊन ते तुम्ही नक्की बघा. आता चला आपण शॉपिंग करून येऊया आणि पूजेची मांडणी करूया. तर गाईज मी आता रेडी झाली आहे. मी मेहंदी काढायला चालली माझ्या मैत्रिणीकडे. ॲक्च्युली ते आमचे रिलेटिव्हच आहेत आणि आता तिकडे गेल्यावर मी मस्त मेहंदी काढणार आणि तुम्हाला दाखवेल. आणि तिला मी एक असं स्वीट घेऊन चालली आहे, जे की माझ्या मम्मीने पाठवली नानखटाई, ती घेऊन चालली. आणि तिकडेच आमचे मामा पण असतात, आमचे मामा मामी, म्हणजे माझ्या मिस्टरांचे मामा मामी. तर त्यांना काहीतरी स्वीट न्यावं म्हणून मी ही असली नानखटाई नेते. ॲक्च्युली ती प्रवासामुळे थोडी फुटली आहे, बट it's okay. त्यांना सांगेल मी की फुटली ती. <laughs> तर मी खूप एक्सायटेड आहे. ॲक्च्युली मी असे सणवार आले ना, मी खूप एक्सायटेड असते सर्व करण्यासाठी. मी एका वेळेला कामं नाही करणार, पण सगळे सणवार करणार. काय माहिती, मला खूप आवडतात सणवार करायला. तर तसंच मी वटपौर्णिमा पण खूप छान सेलिब्रेट केली होती आणि उद्या पण हरतालिका खूप छान सेलिब्रेट करणार आहे. मला जेवढं जमतं तेवढं मी करते. चला तर मग भेटूया आपण मामीकडे. Bye bye.
अरे काय येडी?
दिसलीच नाही. दिसू दे मग जा.
मला बस तिथं चहा प्यायला आवडतं. बोल की. चल ये इकडं, ये ना इकडं.
ऑलरेडी 4 दिवसाच्या आधीच्या नियमाचा राहिला या आठवड्या नियमाचा होऊन गेला या. त्या कधी आठवडा येते, कधी 10 दिवस येते, कधी 2 महिने.
टच चालू झाला का? तिच्याकडे देत टाकू थोडं. अरे हरतालिका मेहंदी आम्ही सर्च करतोय. ॲक्च्युली खूप कन्फ्यूज आहेत आम्ही आता. ही बघ ना, ही जमेल का तुला ही?
हो, ती पोरगी फक्त हे करायला लागेल.
जमेल?
स्क्रीनशॉट घे बरं त्याचा.
भरपूर आहेत का त्याच्या खाली, छान छान आहेत. मला स्पेशल हरतालिका रिलेटेडच पाहिजे. नको, भरगच्च आहे तिला.
ते हात आहे.
जाऊ दे, आपण जी सिलेक्ट केली ना, कुठे आहे ती? इथं फेवरेटमध्ये.
फर्स्ट.
आता आम्ही ही सिलेक्ट केलेली आहे. तू कॅमेरा नको हलव ग. ही काढायची आम्हाला मेहंदी आता. चल मग काढ घे. प्रतीक्षा आता मेहंदी काढते आणि याचा फायनल लुक मी तुम्हाला नंतर दाखवते. ह्या आमच्या मामी आहेत, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मामी आणि माझ्या मावशी म्हणजे माझी आई, मी त्यांची मुलगी आहे. जावायचं कौतुक करतात, माझं नाही करत. माझं नाक लहान आहे म्हणतात. आता मी फोटो इथं फोटो बघा तुम्ही, माझं नाक मोठं आहे का माझ्या नवऱ्याचं नाक मोठं आहे सांगा तुम्ही आता. <laughs> तुम्ही लहानपणी माझं नाक ओढलं नाहीये, ओढायचं होतं ना?
हा, त्यामुळे झाले असं. हा, तर मी वडाय गेलती पण मांजर आली आडवी.
बघा की
तर मांजराने दूध सांडलं. छान आहे, छान आहे.
एका हातावर मेहंदी काढून झालीये बघा, छान वाटते ना?
मस्त आहे, छान आहे, छान आहे.
तुला आवडली का ग दीदी?
हो.
मला लय आवडली.
भारी काढणार किती छान आहे, काढणाऱ्याला क्रेडिट जास्त आहे का नाही?
मी दरवर्षी अशीच मग काय
लय भारी काढते, पण माझा योगच नाही मेहंदी काढायचा.
काढायचं की मग. मी एवढ्या लांबून आली मेहंदी काढण्यासाठी.
मी तिला त्या दिवशी बोललेली ना, दीदी येणार आहे, तर ती म्हणली हा दीदी मेहंदी काढ.
मी दरवर्षी असं महादेवाचं काढत असते काहीतरी.
छान वाटतंय. रक्षाबंधन पण छान सेलिब्रेशन केली.
सो गाईज, माझी सुंदर अशी मेहंदी काढली प्रतीक्षाने. इकडे बघा ना, महादेव काढलाय आणि हे त्रिशूल आहे ना ग?
हम्म.
हा, आणि त्याच्यानंतर इकडे मी स्पेशल नाव काढलंय. काय नाव काढलंय ग?
सूरजची बायको.
जरा जोरात तर बोल. <laughs> आणि ही भरगच्च अशी मेहंदी काढली आहे आणि रंगल्यावर खूप छान दिसेल. आणि इकडं मी ॲक्च्युली बेलाचं पान काढायचं होतं, पण तो शेप तयार होत नव्हता, म्हणजे येत नव्हता. आणि हरतालिका तीज अशी सुंदर, सिम्पल नाही म्हणता येणार, सुंदर अशी मेहंदी मी काढली आहे. आणि आता तिचा रंग उद्या दाखवेल मी. तर गाईज, जसं की तुम्हाला माहिती आहे, आता मी मेहंदी काढली आणि मावशी मला म्हटल्या की घरी नको जाऊ, इथंच मी तुमचं जेवण बनवते. आणि त्यांच्या भाचाला पण त्यांना इथं बोलवून घेतला, तर ते पण यायला लागले. आणि मामी बघा ना स्वयंपाक बनवत आहे आमच्यासाठी. ॲक्च्युली ते आजारी आहेत तरीसुद्धा मला म्हटलं की नको तू इथं जेवण करून जा. खरंच किती प्रेम आहे ना माझ्या मम्मी, म्हणजे मी त्यांची मुलगी, माझ्या आई आहेत बरं का ते एका प्रकारे, त्या मला त्यांची मुलगीसारखं ट्रीट करतात. आणि मस्त त्यांनी कुठली भाजी बनवली मामी?
दोडक्याची.
दोडक्याची. आणि ही त्यांची मुलगी खूप आगाऊ आहे ही, खूप. तिचे दात बघा, दात बघ, दाखवू दाखवू की दात त्यांना. मामी जावायचं फेवरेट उडदाचे वडे करते. कार्तिकी चेहऱ्यावर तेल उडेल.
लाडात लेकरू जवळ आलं आता तर काय मम्मीची आणि तिची दिवसात एकदा दोनदा तरी भेट होईल. ती असं सांगत नाही बघा काकी, तो कधी बनवायचं चालू आहे प्रतीक्षा.
बाय बाय, नीट बाय तर कर. चला मामी बाय.
चला मामा जातो.
तर गाईज मी सगळा स्वयंपाक पटकन करून घेतला आहे, चपात्या लाटायला घेतल्या आहे आणि आता मस्त पूजा, फक्त पूजा बाकी आहे. लवकर सकाळी झालं ना सगळं तर <laughs> आवरायला इझी होतं. आता या माझा एकटीचा उपवास आहे, यांचा तो उपवास. किती भारी वाटतं ना घरात की असं काही सणवार असला तर किती म्हणजे असं पॉझिटिव्हिटी वाटते, सगळे कामं लवकर होतात आणि मेन म्हणजे म्हणजे ऊर्जा भेटते आणि असं छान वाटतं नाही का असं माइंडमध्ये पण. तर असले सण पाहिजे खरं. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये, सॉरी भारतामध्ये खूप सारे इंडियन फेस्टिवल आहेत म्हणूनच, आणि आपले लोक सेलिब्रेट करतात पण आनंदाने. तर आता चपात्या झाल्या आहे, आता मी चहा अजून घेतला नाही, आता चहा घेते. ते वॉशरूमला गेले तोपर्यंत मी चहा घेऊन घेते. ॲक्च्युली त्यांना चहा नाही आवडत आणि तर मला पण नाही पिऊ देत. ॲक्च्युली चहा हानिकारक असतो शरीरासाठी, बट काय करणार, सवय लागली ना, तर जाईन हळूहळू जाते. तशी एकच टाईम झाला आहे माझा चहा लग्नानंतर. मी लग्ना अगोदर खूप चहा पित होती, 3 टाईम चहा पित होती. लावली का दही? तुला तुम्हाला दाखवायचं का? माझ्यापेक्षा मेकअप जास्त.
तर आम्ही सर्व आवरून सकाळी पूजेचं सामान घ्यायला मार्केटमध्ये गेलो होतो. ऑलरेडी फार उशीर झाला होता म्हणून मी पटपट पटपट आवरलं.
सो पूजेला लागणारा सगळा सामान मी आणला आहे. आता पटकन आवरते आणि पूजेची मांडणी करते. So this is my final look. मी गुजराती साडी घातली ॲक्च्युली. एक सेकंड, मी तुम्हाला पूर्ण दाखवते कशी वाटते गुजराती साडी.
रीत ये रस्में और ये रंगोली, साजन संग लगे प्यारी. साथ सजन का प्यार रहे तो सारी ही दुनिया लगे न्यारी. तीज त्योहारों का ये मौसम कितना सुहाना है हमदम. प्रेम की पुरवा चली आती है, प्रेम की पुरवा चली आती है. दिल से बंधी एक डोर जो दिल तक जाती है, प्यार के बंधन बांधे जाती है, प्यार के बंधन बांधे जाती है.
माझी हरतालिकेची पूजा पूर्ण झाली आता. आता फक्त कथा वाचायची आहे आणि हरतालिकेची कथा आपण वाचूया आणि आरती करून पूजेला समाप्ती करूया. तर ही बघा अशी मस्त मांडणी केली मी. एक सेकंद बॅक कॅमेरा करून दाखवते. सुंदर अशी मांडणी केली मी. इकडे सखी पार्वती ठेवल्या आहेत, इकडे गणपती ठेवला आहे आणि देवाला असा नैवेद्य दिला आहे. आज सगळं हरतालिकेला सगळं देवाला गोडच लागतं म्हणून सगळं गोड केलं आहे मी, म्हणजे गोड नैवेद्य ठेवला आहे. आणि आता इकडे मी हरतालिकेची व्रतकथा वाचून घेणार आहे. आणि इकडे माझे शिवबाबा, माता लक्ष्मी आणि विठ्ठल रुक्मिणी त्यांची पण पूजा करून घेतली आहे. आणि मस्त आता कथा आपण वाचून आरती करूया. तर माझी पूजा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मी फर्स्ट टाईम ब्लॉग बनवते गाईज, सो काहीतरी चुकत असेल तर प्लीज सॉरी. आणि हळूहळू मी सर्व शिकेल. <laughs> तर चला आपण आता कथा वाचून घेऊया. हरतालिका व्रत कहाणी. एक सांजनमयी शंकर पार्वती कैलास पर्वतावर विराजमान होती. त्यावेळेस पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात असा चांगला व्रत सांगा की ज्यात श्रम थोडे आणि लाभ पुष्कळ असेल, ते मला सांगा. आणि मी कोणते पुण्य केले की मी तुमच्या पदरी पडेल हेही मला सविस्तर सांगा. तेव्हा शंकर भगवान मला म्हणाले, जसा नक्षत्र चंद्र श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ. हेच व्रत तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्य तू मला प्राप्त झालीस. या व्रताचे प्रभावाने घरातील सर्व कुटुंबाचे सर्व तऱ्हेने कल्याण होते. साक्षात भगवान शंकर परब्रह्म आहे, तर पार्वती ही जगन्माता आहे. यांच्या या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या सुवासनी अंतकरणापासून श्रद्धेने विधिपूर्वक शंकर पार्वतीचे पूजन करून आपल्या पतीसाठी सदृढ निर्मय शरीर आणि दीर्घायुष्य व अखंड सौभाग्यासाठी मनापासून पूजा व्रत.
तीज त्योहारों का ये मौसम कितना
सो गाईज, आता माझी हरतालिकेची पूजा पूर्ण कंप्लीट झाली आहे आणि खूप छान पूजा केली आहे, खूप सुंदर पूजा केली आहे. मांडणी खूप सुंदर दिसते. तर खूप छान वाटलं अशी पूजा वगैरे करून. आणि नवऱ्यासाठी जेवढं मागणार तेवढं कमीच असतं, जेवढे उपवास असणार बायकांसाठी तेवढं कमीच असतं. आणि बघा ना, माझी मेहंदी किती छान रंगली, कलर किती आला आहे तिला. तर स्पेशली महादेवाची आहे, खूप सुंदर वाटते. तर गाईज, मी खूप हॅप्पी आहे आज, खूप छान, मी खूप छान पण दिसते आज. सॉरी, स्वतःची तारीफ स्वतःच करते. <laughs> मी कशी दिसते कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला नक्की सांगा आणि तुमची पूजा कशी झाली मला ते पण सांगा. आणि गाईज, हा माझा पहिला ब्लॉग आहे, सो प्लीज जज नका करू माझ्या बोलण्यावर. खूप मिस्टेक असतील मे बी, तर जज नका करू प्लीज. आणि माझ्या ब्लॉगला खूप खूप प्रेम द्या, खूप सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आपण आता हा ब्लॉग इथेच एंड करूया. बाय बाय आणि thank you माझा ब्लॉग बघण्यासाठी. बाय.